वानखेडे घेणार तुझ्या साल्या, तुझ्या कुठं कुठं सलाईन लावायला होते ना मी, सलाईन छाप चिलम तोंड्या, तू बघ फक्त. तुला आहे ना कुठं कुठं सलाईन टोचायला होते, तुला लय सलाईन घ्यायची हौश ना. आता हा नाटक चालू केला ना यांनी, हे जे नाटक चालू केलं ना यांनी, हा ए चिलीम फुक्या फुक्या, ए चिलीम फुक्या, गांजाड्या बेवड्या, तू माझ्या मराठ्यांचं वाटोळं तू केलंय. तुझ्या सोबत जे आहेत ना ते मुघली मराठा आहेत, ते छत्रपती शिवरायांचे मराठे नाहीयेत. जे दर्ग्यामध्ये जातोय तू चादरी चढवायला, मग चादरड्या नाही म्हणायचं, काय म्हणायचं तुला? तू ज्या वेळेला पुण्यामध्ये येतो तुला दगडूशेठचं गण मंदिर दिसत नाही, पण पुण्यातली तुला कोणची ती दर्गा आहे त्याच्यात मध्ये मात्र ए बा बा ए बा बा असं असं करत होता तू कालीचरण महाराजांना. कारण कालीचरण महाराज जे बोललेत ना ते अगदी परफेक्ट बसले. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. आत्ताच एक व्हिडिओ बनवलाय आणि दुसरा ते एकत्र नको म्हणून म्हटलं चला दोन्ही विषय एकत्र नको. सो चला पट्टा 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 जॉईंट व्हा, जॉईन व्हा पट्टा पट्टा. आताच चिलीम फुक्याची मुलाखत नाही म्हणणार हो, म्हणता येणार त्याला, बकवास बघितली. बकवास कोणी कोणी बघितली चिलीम फुक्याची बकवास? भंकस लय दिवस झाले भंकस बकवासच नव्हती केली त्यांनी. कसा करत होता माहितीये का? ए बाबा, ए बा बा, ए बा बा, असं असं करत होता तो कालीचरण महाराजांना. कारण कालीचरण महाराज जे बोललेत ना ते अगदी परफेक्ट बसलं त्याला, आणि ते असं लागलं माणसान त्याला. हाय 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 हाय, तुम्हाला काय सांगायचं, लयच त्याच्या जिव्हारी लागलाय कालीचरण महाराजांचा विषय. कालीचरण महाराज बोलले तो विषय त्याच्या फार जिव्हारी लागलाय, कारण खरं बोललेत ना. कठीण आहे रे बाबा. तुम्ही लोकांनी बघितलंय का कसा बरळत होता वेड्यासारखा, कसा वेड्यासारखा बरळत होता बघितलंय तुम्ही लोकांनी? अरे कालीचरण महाराज आहे ना मराठा आरक्षणाच्या विरोधात नाही रे, ते तुला बोलले चादलड्या, ते मराठा समाजाला बोलले नाहीत, ते आरक्षणाविरोधी बोलले नाहीत. बरं का रे चादलड्या, ए चादलड्या, बरोबर नाव पाडलं त्यांनी तुझं. चादलडे निघलं म्हणे, हे तर चादलडे निघलंय. माझ्या विदर्भातले बरं का कालीचरण महाराज, आमच्या विदर्भात मध्ये असेच आहे, येडे लोक आहेत लय. हा, आमचा विदर्भ फार खतरनाक आहे.
हा किती घाण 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 बोललाय त्यांना. हम्म ए बुवा, ए बुवा, आणि काय म्हणलं त्यांना माहिती का? ते चड्डी बी घालतं का नाही काय माहिती नाही आतून. बरं आता ते महाराज आहेत, सगळ्यात महत्वाचं संत जे असतात ना ते कपडे असतील किंवा कुठल्याच गोष्टीला ते महत्व देत नसतात. संत असेच असतात, अघोरी असेच असतात. ठीक आहे, मला तू सांग, तू घालत होता का चड्ड्या? तुला होत्या का चड्ड्या? तुला तारक तो देत होता ना डॉक्टर तारक चड्ड्या घेऊन आले, स्वतः नागडा हिंडत होता आ बिना चड्ड्यांचा, आणि दुसऱ्यांना नावं ठेवतोय रे सात दलड्या. हा तू स्वतः घालतो का चड्ड्या? दुसऱ्यांना म्हणतोय, महाराजांना म्हणतोय. त्यांची तर तळमळ धर्मासाठी रे. तू त्यांना म्हणतो कुठल्या तरी पक्षाचं, कुण्यातरी पक्षाला वाचवण्यासाठी कोणातरी पक्षाची सुपारी. तू कुणाची सुपारी घेतली? अख्ख्या महाराष्ट्रानं ना अख्ख्या देशानं बघितली. तू अख्खा नागडा झालाय ना माघार घेतली तेव्हापासून. मुळात मध्ये मराठे हे लढवय्ये आहेत, मराठे पळकुटे नाहीयेत. तुला ज्या माणसाने उभं केलंय ना, हे बघ कमेंटमध्ये लोक सांगतायत ना, मला सांगायची पण गरज नाहीये. तू कुणाची सुपारी घेऊन उभा राहिलाय, तू कुणाची सुपारी घेऊन प्रचार प्रसार करतोय? आ सांत्वन भेटी म्हणे त्या कोण्या गावात मध्ये जा, त्या माणसाने आत्महत्या, अगदी त्या गोष्टीचे निषेधच, परंतु आत्महत्या वेगळ्या कारणासाठी केलेली असती ना, हा लोकांना वेगळं कारण सांगतो. माझ्याकडे एक मुलगा आलेला आहे ज्याच्या बापाने आत्महत्या केलेली आहे. करणार जांग्या, जांग्या तुला असा नागडा करणार संगीता वानखेडे, तू थांब रे, तुला तोंड दाखवायला जागा ठेवणार नाही. तू फक्त आहे ना इलेक्शन होऊ दे आणि कुणाचंही सरकार येऊ दे, मला काही घेणं नाही, कुणाचंही येऊ दे, तुझा बाजार उठवल्याशिवाय राहणार नाही मी. अगदी मला जंतर मंतरवर जायची गरज पडली ना तरी सुद्धा मी जाणार. तुला वाटत असेल मागच्या वेळेस मी उपोषणाला बसले नाही, तर माझ्या काही हिंदुत्ववादी माझ्या भावांनी मला सांगितलं, हिंदुत्ववादी माझ्या जे हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करतात त्या लोकांनी सांगितलं की ताई तुम्ही जर आत्ता उपोषणाला बसलात ना, हा नालायक माणूस म्हणाल की तुम्हाला फडणवीसनेच बसवलं. ताई नका पक्षावर, तुमच्यामुळं पक्षावर आघात येईल. पहिलंच तर तो खूप नाव घेतोय. ताई विनंती आहे तुम्हाला, इलेक्शन होईपर्यंत तुम्हाला विनंती आहे, कुणाचंही सरकार येऊ दे मग तुम्ही बसा, पण आता जर तुम्ही बसलात तर सगळं काही साहेबांवर येईल. आणि म्हणून मी ना उपोषणाला बसले नव्हते. पण आता मला जर इथं विरोध केला ना, मी जंतर मंतरला जाईन पार दिल्लीला, पण तुझा बाजार उठवल्याशिवाय राहणार नाही जरा, एवढं लक्षात ठेव. तुझा लय बेकार बाजार उठवणार आहे. हा, तू माझा धर्म आहे ना लय नासवला दलिंद्र्या, तू माझा धर्म म्हणतो मी लय कट्टर, कट्टर नाही, तू सुन्नत केलेली आहे. याला चेक करा जरा, सुन्नत केलेली आहे याने. हा कुणाचा प्रचार प्रसार करतोय, कुणाचा प्रचार प्रसार करतोय ना तू, तू सुन्नत वीर आहे. अरे कळतंय, सांगण्याची गरज नाहीये. आणि हा शहाणपणा शिकवतोय.
किती घाण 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 बोललाय. विरोध असावा अगदीच, जसा त्यांनी केला ना तू त्यांचा करायचा होता. त्यांनी काय खोटं नाही बोललेत ना, चादरड्या म्हणले. चादरी चढवायला मदारींवर चादरी चढवायला जातोय तू, हा दर्ग्यामध्ये जातोय तू चादरी चढवायला, मग चादरड्या नाही म्हणायचं काय म्हणायचं तुला? तू ज्या वेळेला पुण्यामध्ये येतो तुला दगडूशेठचं मंदिर दिसत नाही, पण पुण्यातली तुला कोणची ती दर्गा आहे त्याच्यात मध्ये मात्र तू जातो. म्हणणारच ना तुला आम्ही चादरड्याच म्हणणार. काय चुकीचं बोललेत? अगदी बरोबर, बिलकुल मराठ्यांना बोललेच नाहीयेत ते, बोललेच नाही मराठ्यांना. ते स्वतःला मराठा मानतायत, ते स्वतःला मराठी माणूस म्हणून त्यांची ओळख सांगतायत, महाराष्ट्रातला मराठी माणूस आहे मी. ते कसं काय सांगतील बरं? बरं मुळात मध्ये हा म्हणतो संतांनी जात जातीपातीचं राजकारण करू नये. अरे तू विसरला का जांग्या? आ तू विसरला का बीडमध्ये काय केलं तू? बीडमध्ये तुझे लोक काय मेसेज पाठवतायत, काय करतायत? जाती जातीचं राजकारण कुणी केलं? कुणी केलं जाती जातीमध्ये? आ जाती जातीमध्ये विष कुणी पेरलं सांग ना? तू पांगवलंय जाती जातीमध्ये विष तू पेरलंय, भीक माग्या माणसा. हा आणि तू सांगतोय रे. सुनील तायडे, सुनील तायडे म्हणतो की मनोज जरांगे हा उर्फी जावेद सारखा दिसतो. बरोबर आहे, तू खरंच दिसतो अरे उर्फी जावेद सारखाच. खरं खरं आहे तुझं बरं का सुनील तायडे. तुझी बहीण सनी लिओनी, अरे देवा, हा काय रे करायचं आता? तुझी बहीण जर सनी लिओनी असेल त्याला मी काय करू शकते नाही का सुनील तायडे? आता तुझी बहीण सनी लिओनी आहे, तू तिला घरात मध्ये बसून ठेवावं ना. सनी लिओनी सारखी कामं करायला तिला भाग पाडलंय तू, सांग ना मला. सनी लिओनी सारखे कामं करते तुझी बहीण तर तू काय झोपलाय का? का तिला सनी लिओनी सारखे कामं करायला लावतोय? नालायक्यांनो. आणि जरांगे उर्फी जावेद सारखा दिसतो म्हणला तू एक जण, खरं आहे त्याचं, उर्फी जावेद सारखाच दिसतो है ना. हा.
किती घाण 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 बोललाय कालीचरण महाराजांना, किती घाण बोललाय. त्यांनी मराठ्यांवर काही बोललेच नाही, मराठ्यांना अजिबात त्यांनी हिनवलेलं नाही. तू त्याचं आहे ना हा उगाचच काहीतरी आकांत तांडव करून याच बघा ना, याला कुणी काय म्हणलं की हा लगेच मराठ्यांना आणतो, माझ्या मराठ्याने काय केलं का म्हणून, का म्हणून, का म्हणून माझ्या मराठ्यावर असे करता, का म्हणून माझ्या मराठ्या, मग काय केलं माझ्या मराठ्याने तुमचं, का म्हणून तुम्ही लोक असं करताय? अरे का म्हणून, का म्हणून आमच्या महिला, आमच्या मराठ्याच्या बायकाच्या कंपाळाचं, अरे कंपाळ नाही म्हणत रे त्याला, कपाळ म्हणतात, कपाळ, कपाळ सरळ आणि सोपं कपाळ, कंपाळ नाही म्हणत, कंपाळ नाही म्हणते. हा करीतोन ठेवीतोन चाल वाट लावली यांनी सगळ्याच गोष्टीची. हे चाललंय बोलायला, याला लय दिवसाचं नाही का गलिच्छ बोलायलाच नाही कोणी भेटलं ना, कारण या फालतू माणसाचं नावच घेत नाही कोणी. लफंगा, तुझी लफंगी लफंगेगिरी चांगली बंद होणार आहे रे, थांब तू. हा तुझी लफंगेगिरी आहे का तू, इलेक्शन होऊ दे, तुझी लफंगेगिरी ना, मग तू उगाच नाही बोलत या लोकांना की मी थोड्याच दिवसाचा तुमचा, मी थोडेच दिवस तुमच्यात राहणार आहे. अगदी खरा बोलला तो. तो म्हणला का मी मरणार आहे? नाही नाही मरत नसतो तो. नाटकवीर याला ना लय मोठे पुरस्कार द्याव नाटक करायची. तो काय करणार, तो येरवड्यात जाणार. हा येरवड्यात जाणार आहे तो. काय नाटक मग मला, मला फक्त तुम्ही बघाच हात लावून, कापूस फुटतो ना कापूस, तशीच लोक बघा रस्त्यावर उभे राहतील. हा तसेच राहत्यात उभे, तसेच फक्त हातच लावून बघा म्हणतो मला. कोण रे तू चिलीम फुक्या, कोण तू? उर्फी जावेदाचे खरे रे तू लफंग्या. कालीचरण महाराजांना किती घाण घाण बोललाय. काय बोलत होते? ए बुवा बुवा, ए बुवा, ए चिलीम फुक्या फुक्या, ए चिलीम फुक्या, गांजाड्या बेवड्या, तू माझ्या मराठ्यांचं वाटोळं तू केलंय. तुझ्या सोबत जे आहेत ना ते मुघली मराठा आहेत, ते छत्रपती शिवरायांचे मराठे नाहीयेत. जे मुघलांच्या सैन्यामध्ये होते ना, ज्यांना मुघली सत्ता मान्य होती, ज्या इम्तियाज जलीलने माझ्या शिवशंभूंच्या पाठीवर काळं फासलं, नावाच्या पाठीवर, हा ज्याला छत्रपती संभाजी नाव मान्य नाही त्याला औरंगजेबच पाहिजे तुरावर बसायला, त्या इम्तियाज जलीलला तू बोकांडी बसून घेतो. बरं तू घेतो तर घेतो आणि मराठ्यांना पण म्हणतो घ्या तुम्ही पण. आणि तुझं शेंबड्या उगाचच कुणी काही एक शब्द याला म्हणलं ना की हा अख्ख्या मराठ्यांना थापून देतो तू. अरे ते तुला म्हणलेलं असतं, तू मराठ्यांवर का थापतोय ते? मराठ्यांना नसतं म्हटलेलं ते.
जातीवंत शिवछत्रपतींचे मावळे मराठे त्यांना नाही. कळलं ना तुला? हिंदवी स्वराज्य तुला मान्यच नाहीये. कधी म्हटला तू? कधी तुझ्या थोबाडातनं निघलंय का हे खरकट्या तोंडाच्या? तुझ्या तोंडातनं निघलंय का कधी की नाही मला छत्रपतींचं हिंदवी स्वराज्य मान्य आहे? नाही, मी छत्रपतीच्या विचाराचा आहे, मी मी छत्रपतीचा विचाराचा आहे, आम्ही छत्रपतीच्या विचारावर चाललेलो आहे. कोणत्या विचारावर चालला रे तू? कोणत्या विचारावर चाललाय? छत्रपतींनी कधी म्हणलं? कधी म्हणलं यांना बोकांडी बसून घ्या म्हणून? कधी म्हणलंय छत्रपतींनी? हा, तुला जे अरे ज्या वेळेला सोळा टक्के आरक्षण भेटलं होतं ना, सगळ्यात अगोदर हा इम्तियाज जलील गेला होता याचिका दाखल करायला मराठ्यांच्या विरोधात. हा, सगळ्यात पहिलं कोण गेलं होतं? हा होता. तू कितीही सनातन धर्म संपवण्याचा प्रयत्न केला, संपणार नाहीये रे. लय आले लय मातीत गाडलेत आम्ही सनातन धर्म संपवणारे. ए खरकट्या तोंडाच्या ऐक, कळलं ना? निर्बुद्धी माणूस ज्या वेळेला कुठल्याही कार्याला विज्ञानाबरोबर अध्यात्माची जोड असती आणि त्याच बरोबर संविधानाची जोड असती, त्याला झालर असती. विज्ञानाबरोबर अध्यात्म आणि त्याचबरोबर त्याला ज्या वेळेला संविधानाची झालर असती ना, त्यावेळेला ते वक ते वक्तृत्व असेल, ते व्यक्तिमत्व असेल, तो कार्य करणारा माणूस असेल, तो जगाचं भलच करतो. जसे की माझे शिवछत्रपती, जसे की माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हा, तुझ्यासारखे नीच माणसं त्यावेळेला जन्माला आले असते ना, तुम्ही काय वाटोळ करून ठेवलं असतं रे तुमच्या हाती सत्ता दिल्यानंतर. ह्या असल्या अडाणचोट माणसाच्या हाती दिलं, ज्याला कायद्यातला क पण माहिती नाही, आणि वाटोळ करून घेतलं. काय दिलं याने? पान तुमच्या तोंडाला पानं पुसलीयेत आणि आता लागला होय शहाणपणा शिकवायला. हा, शेकडो मुलांना घरी बसवलंय, आमदार खासदार झाले असते आता, आमदार तर नक्कीच झाले असते मुलं गोरगरिबांची झोपडीतले. जरा तू ठरवलं असतं ना की मला मदत करायची आणि गरीबाच्या लेकराला मला आमदार करायचे, पण नाही, तुला तर एका विशिष्ट पक्षाला मदत करायची होती, तुला तर त्याच पक्षाला उरावर बोकांडी घ्यायचा होता, तुझ्या मराठ्यांच्या पण बसवायचा होता. हा, आणि त्यांच्या बरोबर दुसरे आणले तू आमच्या उरावर बसवायला. वा रे वा, आमच्या जमिनी त्यांना द्या. शेजारणीला दिली वसरी ती हातपाय पसरी, तशा पद्धतीत मध्ये आमचं झालेलं आहे. वा रे, तुझा बाजार असा बसवणार ना खरकट्या तोंडाच्या, थोबाड तोंड्या झिपऱ्या.
त्या जिपऱ्या बघ बाईसारख्या एवढ्या हात हात वा वाढवल्या. हा काय म्हणतो हा? लय हाल आहे माया समाज, लय लय हाल आहे आमचे, लय हाल आहे. काय सांगायचं तुम्हाला, काय हाल आहे तुझे? बंगल्यात राहतोय, बंगल्यात आलिशान बंगल्यात राहतोय तू, दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास हजाराचे बूट घालतोय, तुझ्या अंगावरचा ड्रेस दहा दहा वीस वीस हजाराचा ड्रेस तुझा. हा तुझे काय हाल आहे सांग मला. तू तू म्हणतो ना लय हाल आहे माई, काय हाल आहे तुझे सांग. तू हे पोरं मस्त संभाजीनगरला आलिशान फ्लॅटमध्ये, कॉलेजला जाताना तुझ्या पोरांना पार फॉर्च्युनर मध्ये, पुढं गाडी पोलिसांची, मागं गाडी पोलिसांची तुझ्या पोरांना. तुझ्या काय हाल आहे सांग. तू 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 तुझी गाड लाल करून घेतली मराठ्यांच्या नावावर, खरकट्या तोंडाच्या. हा मराठ्यांच्या लेकरांना तू घेतले बंड्याला, तू घेतले पोतेचे पोते पैसे आणि मराठ्याच्या पोरांना माघार घ्यायला लावली गोरगरिबांच्या लेकरांना. काय फायदा केला रे तू समाजाचा? काय फायदा केला तुझ्या आंदोलनाने? तुझा जे काय राडा घातलाय तू चौदा पंधरा महिन्यापासून, काय फायदा झालाय समाजाचा? हा किती पैसा नासवलाय अरे तुझा? एक आणि एक रुपयाचा हिशोब संगीता वानखेडे घेणार तुझ्या साल्या. तुझ्या कुठं कुठं सलाईन लावायला होते ना मी, सलाईन छाप चिलम तोंड्या, तू बघ फक्त. तुला आहे ना कुठं कुठं सलाईन टोचायला होते, तुला लय सलाईन घ्यायची हौश ना. आता हा नाटक चालू केला ना यांनी, हे जे नाटक चालू केलं ना यांनी, हा नाही का, याला माहितीये बाजी पलटलेली आहे, आपल्याला ज्याला आणायचं होतं तो येणार नाही, मग आता करायचं काय, मग माझी उच्चल बांगडी होणार आहे, म्हणून याने अगोदरच नाटक चालू केलं. याचं अगोदरच नाटक चालू केलं. अरे लाईक करा रे, लाईक करा, तुम्ही लोक लाईक करा रे, तुमचं लाईक फार महत्वाचं आहे. हा तुमचं लाईक बघितलं त्याचं डोकं फिरतं रे. असं हे कोण आहेत? मेरा भारत महान. अगदी खरं बोललात तुम्ही. यस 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 यस, त्याची ती टेस्ट करायला <coughs> करायला पाहिजेत बरं का. मला जरा तुम्ही म्हणताय रे, हे अगदी खरंय. नक्कीच झाले असते आमदार, नक्कीच झाले असते आपली लेकरं. खरंय हो, खरंच आमदार झाली असती. आमदार आमदारकीला वर्णी लागली असती आपल्या लेकरांची. पण या नालायक्याने धुर ध्रुव राठीचं मिशन स्वराज्य, अरे विषय आहे का? सहमत आहे मी त्याला, सहम माझी संमती आहे त्याला. नमस्कार आठवणींचे गाव. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला माझी विनंती आहे माझ्या हिंदुत्ववादी भावा बहिणींना, आपल्याला इलेक्शन झाल्यानंतर खूप मोठा हिंदुत्वासाठी लढा उभारायचा आहे. आपल्याला मराठ्यांचं जे नुकसान केलेलं आहे ते सुद्धा भरून काढायचं आहे, जातीवंत मराठ्यांचं बरं का. हा त्याच्यासाठी तुम्ही लोकांनी मला सपोर्ट करावा अशी माझी विनंती आहे. मला कुठल्याही आमदार खासदाराचा सपोर्ट नाही रे भावांनो, बघताय तुम्ही पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत याचा विरोध करते तेव्हापासून तुम्हाला संगीता वानखेडे अशीच दिसतीये.
हा, मी फक्त घर बदललं. घर का बदललं? जिथं मी राहत होते तिथंही तेवढंच भाडं होतं. हे मी आता कुठं घेतलंय? मी पहिलं सिटीमध्ये राहत होते, आता मी थोडंसं ग्रामीण साईडला आले, सिटीमध्ये नाहीये, त्याच्यामुळे इकडे भाडं काही कमी आहे. घर चांगलं भेटलं परंतु भाडं कमी आहे मला. आणि तिकडे उलट घर माझं बघितलं असेल तुम्ही, तीन रूमचंच होतं, पण तिकडे मला भाडं जास्त होतं कारण ते सिटीमध्ये होतं. हा, आणि इथं जवळ येण्याचं कारण मला माझ्या आईकडे सारखं जावं लागतं, म्हणून मी घर बदललं की मला तिकडनं फार लांब पडायचं. आईला भाऊ गेल्यानंतर आईला बरं नसतं माझ्या, त्याच्यामुळे मला सारखं जावं लागतं तिच्या तिला बघण्यासाठी. परंतु माझी विनंती आहे, मी जो हा लढा उभारला या लढ्यामध्ये मला सर्वांनी सपोर्ट करायचा आहे. आपल्याला ही जी आपण मशाल आपल्या हिंदुत्वाची पेटवली आली आहे, दुसऱ्या मशालीचं नाव नाही घेते मी, माझ्या हिंदुत्वासाठी मी जी मशाल पेटवली ती विझू द्यायची नाही, ती आपल्याला तेवत ठेवायची आहे, एवढं लक्षात ठेवा. दिवा लावण्याचं काम मी केलंय, परंतु त्या दिव्यात मध्ये सारखं सारखं तेल टाकायला माझ्याकडे नाही रे बाबांनो पैसे. आता त्या दिव्याला विझू द्यायचं नाही हे काम तुमचं आहे, लक्षात ठेवा. सगळ्यांच्या सपोर्टची मला फार गरज आहे, सगळ्यांच्या सपोर्टची. माझ्यात मध्ये जी उभारी येते, माझ्यामध्ये जी शक्ती येते ना या नीच प्रवृत्तींना लढण्याची, त्याचं कारण तुम्हा लोकांचा प्रतिसाद मिळणारा. जो तुमचा मिळणारा प्रतिसाद आहे ना मला, त्याच्यामुळे मी शांत बसत नाही की मी आता काहीही झालं ना झालं तरी सुद्धा मी माझ्या हिंदुत्वाला संपवू देणार नाही. हा, हिंदवी स्वराज्य हे टिकवूनच ठेवणार, एवढं लक्षात ठेवा. लवकरात लवकर आपण एक संघटना स्थापन करतोय आणि ती नक्कीच हिंदुत्वाशीच तिची नाळ जोडलेली असणार आहे त्या संघटनेची, आणि त्या संघटनेला जास्तीत जास्त संख्येने सगळ्यांनी जोडायचं आहे, माझी विनंती आहे. महाराष्ट्रात नाही तर देशात मध्ये आपल्या संघटनेचं नाव झालं पाहिजे, कारण ज्या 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 वेळेला हिंदूंवर आघात होईल, ज्या ज्या वेळेला हिंदूंवर असे नीच लोक काहीतरी असतील ना दाबण्याचा प्रयत्न करतील, त्या त्या वेळेला आपल्या संघटनेचं काम असणार आहे धर्म वाचवण्याचा, धर्म जगवण्याचा. आणि त्यासाठी तुम्हा सर्वांना माझ्यासोबत जोडायचं आहे. अगदी बरोबर, सगळ्यांना कळतंय, सर्वसामान्य लोकांना सुद्धा कळतंय की पाडण्यापेक्षा उभं करण्यात मध्ये सगळ्यात जास्त फायदा होता, परंतु नाही त्या व्यक्तीने फायदा होऊ दिला आपला. अगदी खरं आहे तुमचं, नाही होऊ दिला, नीचपणा केला हो, भंगारपणा केलाय त्या व्यक्तीने. लेकराबाळांची स्वप्न आहे ना भंगवली. सत्य सनातन धर्म की माझी सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे माझी. नक्कीच छान नाव सुचवा मला. आपल्याला जी संघटना स्थापन करायची आहे आपण ती धर्मदाय आयुक्तामध्ये रजिस्टर करू ती संघटना. काय नाव असणार आहे आपल्या संघटनेचं, मला छान नाव सुचवा. कारण माझी एक संघटना होती क्रांतीवीर संघटना, पण त्या नावाची संघटना मी ठीक आहे कुणाला तरी ती दिली हे करून त्या नावाची, तर ती दुसऱ्यांनी स्थापन केली आहे. आता आपल्याला क्रांतीवीर नाव नकोय, परंतु छान नाव सुचवा आपण या आठवड्याभरात मध्ये.
अगदी बरोबर, महाजागरण घातलं पाहिजे हिंदू धर्मासाठी. अगदी खरं आहे तुमचं, अगदी खरं आहे. सत्य सनातन धर्म छान आहे, छान आहे, खरंच छान आहे. आता काय झालं माहिती का की धर्मदाय आयुक्तामध्ये सुद्धा बरेच नियम त्यांनी लावलेले आहेत, त्यामुळं हिंदवी स्वराज्य संस्था हे हे छान आहे, मस्तच, अगदी अगदी हे छान आहे. हिंदुत्वाची लढाई हे पण छान आहे. महाराष्ट्र स्वाभिमानी हिंदू सेना हे पण छान आहे. पण आपल्याला हिंदवी स्वराज्य संघटना हे पण छान आहे. महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही ठेवायची आपल्याला, परंतु हा जर महाराष्ट्रात आपण स्थापन करतो तर महाराष्ट्र नाव देऊ शकतो आपण. परंतु काय झालं माहितीये का, आता धर्मदाय आयुक्तामध्ये ही नावं नाही घेतो, काही बंधनं आहेत आता, महाराष्ट्र वगैरे ह्या नाहीच. हम्म, घेते भवानी रक्षक मराठा सेना, अरे वा छान, हे पण छान आहे. रयतेची स्वराज्य संघटना, हो छान, खरंच खूप सुंदर सुंदर नाव, खूप छान नावं सुचवतायत माझे भाऊ. खरंच आपण या सगळ्यांवर विचार करू आणि नक्कीच आपली संघटना लवकरात लवकर आपण स्थापन करू. तर चला, हरकत नाहीये, मस्त का स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. संध्याकाळी पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो, तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि का सपोर्ट कालीचरण महाराज, कालीचरण महाराजला सपोर्ट करायचा आहे. सोशल मीडियावर जिकडं तिकडं कालीचरण महाराजच दिसले पाहिजेत. ते मराठ्यांना बोललेले नाहीत, ते फक्त या नागड्याला बोललेले आहेत, या चादलड्याला बोललेले आहेत, जे त्याला फार झोंबलंय आणि खरं बोललेले आहेत. त्याच्यामुळं अजिबात भरकटून जाऊ नका आणि याची आपण लवकरच तपासणी करायला लावू. चला, हरकत नाहीये. लाईक करा, शेअर करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. चला, रजा घेते.